मार्गी हळूहळू चाला मुखाने विठ्ठल बोला.
हळूहळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गी हळूहळू चाला मुखाने विठ्ठल बोला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड फिरता सत्संग दौरा ब्रह्मलीन वैकुंठवासी गुरुवर्य ह.भ.प. कोंडाजीबाबा डेरे व वैकुंठवासी ह.भ.प. कोंडाजीबाबा बगाड तसेच वैकुंठवासी ह.भ.प. सखाराम भोईर यांच्या कृपाआशीर्वादाने व ह.भ.प. श्री बुधाजीबाबा साबळे, ह.भ.प. ज्ञानेश्वर बाळकृष्ण महाराज कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व पंचक्रोशीतील सर्व भाविकांच्या सहकार्याने अखंड फिरता सत्संग दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तुम्ही पाहू शकताय या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो आपला पायी दिंडी दौरा आहे, हा अखंड फिरता सत्संग दौरा आहे, हा बगाडवाडीपासून चालू होतो तर तळमाची होते संपन्न होतो. तर या आयोजनामध्ये, या कार्यक्रमामध्ये सर्वांनी या ज्या आपल्या पूर्ण पंचक्रोशीतील जे भक्त भाविक आहे त्यांनी ब्रह्मसुखाचा लाभ घेतला. तुम्ही पाहू शकताय हा दिंडी सोहळा आता चाललेला आहे. या दौऱ्याची सुरुवात जर तुम्हाला सांगायचं झालं तर या दौऱ्याची सुरुवात 1957 साली झाली होती. वैकुंठवासी कोंडाजीबाबा डेरे यांनी केली. त्यानंतर वैकुंठवासी कोंडाजीबाबा बगाड यांनी ती धुरा सांभाळली व हा आपला सत्संग दौरा चालूच ठेवला. आणि ते गेल्यानंतर त्यांच्याकडून ही परंपरा ह.भ.प. श्री ज्ञानेश्वर बाळकृष्ण महाराज यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आणि ती आजही चालू आहे. आज 2024 साली आजही ती चालू आहे. बघा तुम्ही पाहू शकताय 1957 ते 2024 पर्यंत आजही हा पायी सत्संग जो दौरा आहे, अखंड हरिनाम सप्ताह आहे, हा चालूच आहे. आणि हा सत्संग दौरा आयोजित करणे हे कोणा एकट्याचं काम नाही आहे. त्यामुळे सर्व पंचक्रोशीतील म्हणजे बगाडवाडी असेल, तळेरान असेल, तळमाची असेल, या सर्व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी मिळून, सर्व भक्त भाविकांनी मिळून हा आपला सत्संग दौरा आयोजित करण्यात आलेला असतो. आणि त्याच्यातलं विशेष सहकार्य म्हणजे साबळे बाबा, हरिभाऊ भोईर, मारुती भोईर, भीमा गोडे, लांडे गुरुजी, माळीसाहेब, दाजी साबळे, दाजी गोडे, लालू घोडे, रखमा भोईर, सांगडे बाबा, अनंत कारबळ, बाळू साबळे, लीलाजी साबळे, निंबा मुकणे तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा एवढा मोठा कार्यक्रम संपन्न होतो. त्यामुळे इथे कोणी एकट्या दुकट्याचं काम नाही. हे सर्व करण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील भक्त भाविक हे नेहमी असतातच. तुम्ही पाहू शकताय ज्या वेळेला आपला हा सत्संग दौरा फिरत फिरत येतो त्यावेळेला बगाडवाडीपासून सुरुवात होते. त्याच्यानंतर बगाडवाडीपासून ते पूर्ण सर्व तळेरानमधील वाड्या घेत घेत तळमाची येतपर्यंत येत असतो. आणि तुम्ही पाहू शकता आता या व्हिडिओच्या माध्यमातून आज सत्संग दौरा तळमाची येथे मजल दरमजल करीत आज येथे आलेला आहे. आणि प्रत्येक म्हणजे जेथे कोणी भक्त भाविक असेल त्या ग्रामस्थांच्या अंगणामध्ये थोडंसं प्रवचन रूपी सेवा करून त्यांना नाश्ता वगैरे त्याची सोय केलेली असते. तर तुम्ही पाहू शकताय या व्हिडिओच्या माध्यमातून काय आहे ते.
खऱ्या अर्थानं आज या तळमाचीवाडी गावामध्ये वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे यांच्या फिरत्याच सत्संग दौऱ्यानिमित्तानं ही पालखी सोहळा या ठिकाणी कमाधर्मा साबळे यांच्या या अंगणामध्ये उतरलेली आहे.
हे बघा,
म्हणतात भाग्यवंता घरी भजन कीर्तन. जो भाग्यवंत आहे त्याच्याच घरी भजन आणि कीर्तन होत असतं. संतांचं दर्शन होणं हे भाग्यवंतांचं लक्षण आहे. म्हणतात संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. खऱ्या अर्थानं सुखाची प्राप्ती, समाधान, शांती ही संतांच्या समागमामध्ये आहे. म्हणून आजचा दिवस, आजी दिवस धन्य झाला, संत समागम पावला. या ठिकाणी कमा साबळे यांच्या आग्रहास्तव दरवर्षी या ठिकाणी त्यांचा चहा पानाचा कार्यक्रम असतो. परंतु यावर्षी त्यांनी थोडा बदल केला. म्हणले महाराज, यावर्षी आमच्या अंगणामध्ये काही का होईना भगवंताची थोडी सेवा घडली पाहिजे, मग ते प्रवचनाच्या माध्यमातून असो किंवा इतर भजनाच्या माध्यमातून असो. आणि म्हणून आज आपण मजल दरमजल करत करत बगाडवाडी ते तळमाचीवाडी असा प्रवास करत आज त्यांच्या या निवासस्थानी पोहोचलेलो आहोत.
नाशिवंत आहे. हे त्या देवाला गरज होती आपली, देवाला आपली गरज होती. पहिले कोठे नव्हते काही, अवघे शून्य होते पायी, आणि आजही तुम्ही शून्यात आहेत. कारण पृथ्वी जे शिकलेली मंडळी त्यांना विचारा, पृथ्वी ही गोल आहे, ती स्वतःभोवती फिरून सूर्याभोवती फिरते, बरोबर? अशा प्रकारे मग ज्यावेळेला पृथ्वी सूर्याच्या आड येते त्यावेळेला आपल्याकडे अंधार म्हणजे रात्र होते, आणि पृथ्वी बाजूला गेली का इकडे अंधार इकडे प्रकाश, अशा प्रकारे म्हणजे सूर्य हलतही नाही, उगवत नाही, मावळत
आपले गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे यांच्या दौऱ्याच्या माध्यमातून त्यांना हे श्रीफळ देतो. अशीच त्यांची सेवा वारकऱ्यांची घडत राहावी ही सदैच्छा व्यक्त करून त्यांना हे आपलं श्रीफळ देतो. पुंडलिक.
अखंड फिरता सत्संग दौरा हा 6 दिवसांचा असतो. पहिला दिवस असतो तो मौजे बगाडवाडी या ठिकाणी दौऱ्याची सुरुवात होते, तो म्हणजे पहिला मुक्काम. आणि त्यानंतर मौजे तळेरानमधील बारकी वसेवाडी या ठिकाणी दुसरा मुक्काम.
त्यानंतर मौजे तळेरानमधीलच नाणीचवाडी हनुमान मंदिरापाशी या ठिकाणी हा तिसरा मुक्काम असतो. आणि त्यानंतर मौजे तळेरानमधील कोकाटेवाडी जिल्हा परिषद शाळा कोकाटेवाडी या ठिकाणी चौथा मुक्काम असतो. आणि अशीच दरमजल करत आज हे सर्व सत्संग दौरा मौजे तळमाचीवाडी या ठिकाणी पाचव्या मुक्कामास आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आज पाचव्या मुक्कामासाठी आलेले असताना त्यांना आपले हे जे सर्वजण आलेले असतात सत्संग दौऱ्यामध्ये भक्तभाविक, त्यांना जेवणाची सोय ही सुद्धा समस्त ग्रामस्थ तळमाचीवाडीच करत असते. तर तुम्ही पाहू शकताय बगाडवाडीपासून तर आज पाचवा दिवस आहे, तळमाचीवाडीपर्यंत मजल दरमजल करत आज ते इथपर्यंत येऊन पोचले. आणि उद्या असतो हा सहावा दिवस, तर दिंडीनगर प्रदक्षिणा असते. तर म्हणजे सर्व गावातून एक दिंडी सोहळा निघत असतो आणि त्याच्यानंतर आपलं काल्याचं कीर्तनाने या दौऱ्याची सांगता होते. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पुढे पाहालच. तर आता तुम्ही पाहू शकताय आज आपला दौरा आलेला आहे तळमाचीवाडी येथे, आज आहे पाचवा दिवस. तर तुम्ही पाहू शकताय सर्व जे भक्त भाविक असतात, म्हणजे कोणी असं आपले पालखी सोहळा घरी बोलून तिथे आरती वगैरे वावळून आणि हे सुद्धा तिथे आपले काहीतरी प्रवचनरूपी सेवा किंवा भजन म्हणून तिथे थांबत असतात. 5 मिनटं, 10 मिनटं, 20 मिनटं असं थांबत थांबत असतात आणि असेच दरमजल करत तळमाची वाडीमध्ये पोहोचतात. आणि तळमाची वाडीमध्ये पोहोचल्यानंतर येथे सर्वात पहिल्यांदा एक प्रवचनाचा कार्यक्रम होतो आणि प्रवचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर तेथे कीर्तन होऊन नंतर ह्या आपल्या सर्व भक्त भाविक लोक, सर्व तळमाची ग्रामस्थ, पाहुणे मंडळी आणि जे आपल्याला हे अखंड फिरता सत्संग दौऱ्यात जे सर्व आलेले असतात त्यांना जेवणाचा कार्यक्रम समस्त ग्रामस्थ तळमाची वाडीकडून केला जातो. तुम्ही पाहू शकताय आता सर्व हे अखंड सत्संग जो दौरा आहे तो तळमाची वाडी येथे जेथे आज मुक्कामाला आहे, आज जो पाचवा मुक्काम आहे तेथे पोहोचलेला आहे दिंडी घेऊन. तर तुम्ही पाहू शकताय या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून. अखंड फिरता सत्संग दौरा हा वारकरी सांप्रदायिक धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व दिले जाते. यामध्ये या सर्व दिवसांमध्ये विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपर्यंत ते संत तुकारामपर्यंत सर्व विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगावर तत्वचिंतन मांडण्यात येते, ज्याद्वारे मनुष्य जन्मात ईश्वर नामाचे विशद केले जाते. रामजन्म अर्थात रामनवमी, हनुमान जन्मोत्सव, नागपंचमी, कृष्ण जन्म अर्थात कृष्णाष्टमी व गोपाळकाला, दीपावली या काळात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह अनेक राज्यात 7 दिवसाचे हे नाम सप्ताह करण्याची परंपरा जोपासली जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक अखंड नाम सप्ताह हा पंढरपूर, आळंदी, देहूसारख्या ठिकाणी आयोजित केले जाते. त्याचबरोबर गावोगावी देखील निमित्ताने अखंड आपला हा फिरता सत्संग दौरा आयोजित केला जातो. तर आज तळमाची वाडी येथे अखंड फिरता सत्संग दौऱ्याचा 6वा दिवस असून आज येथून दिंडी प्रदक्षिणा करण्यासाठी सुद्धा आता हा आपला जो सत्संग दौरा आहे हा निघणार आहे. या काळात पहाटे 5 वाजता काकडा आरती, संत तुकाराम गाथा, भजन, कुठे भगवद्गीता, कुठे ज्ञानेश्वरी पारायण करण्यात येतात. महिला भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, तर सायंकाळी कीर्तन पण केले जाते. यावेळी भगवत धर्माचे आचरण करणारे भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आणि आज आपला हा शेवटचा दिवस. या दिवशी ग्रंथ पालखी मिरवणूक काढली जाते. यावेळी विविध देखील टाळ मृदंगाच्या तालावर पावल्या तर महिला भाविक फुगड्या खेळत असतात. आनंद उत्सव साजरा करण्यासाठी सकाळी आपल्या या आज काल्याचं कीर्तन पण येथे आयोजित केलेलं आहे. तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि आता थोड्याच वेळात आपली येथून आता दिंडी नगर प्रदक्षिणाला सुरुवात होणार आहे. दिंडी नगर प्रदक्षिणा म्हणजे पूर्ण गावातून हा दिंडी सोहळा फिरत फिरत येत असतो आणि एका विशिष्ट जागेवरती येऊन थांबतो आणि तेथे फुगड्या किंवा टाळ मृदुंगाच्या तालावर सर्वजण आनंद उत्सव साजरा करत असतात. तर तुम्ही पाहू शकता आता दिंडी सोहळा हा निघालेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, म्हणून या भूमीला खऱ्या अर्थाने संत परंपरेचं अनुष्ठान लाभलं आहे. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला मोठा वारसा लाभलेला आहे. याच माध्यमातून या वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचायला मदत झाली आहे. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत तुकाराम, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सावतामाळी, संत सोपानदेव यांच्यासोबत अनेक संतांनी आपल्या अभंगातून, निरूपणातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम केलं आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या या दिंडी नगर प्रदक्षिणाला आता सुरुवात झालेली आहे. पूर्ण तळमाची गावाला वेढा देऊन हे जे सत्संग दौरा आहे हा एका विशिष्ट जागी जात असतो. ज्ञानदेवे रचेला पाया, उभारिले देवालया, नामतयाचा किंकर त्याने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालसे कळस भजन करा सावकाश. संत बहिणाबाई आपल्या या अभंगात वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ कशा पद्धतीने रोवली गेली याची माहिती देतात. 12व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी या भूमीत वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि तुकोबा रायांनी त्यावर कळस चढवायचं काम केलं. तुम्ही पाहू शकताय सर्व आपल्या या तळमाची गावाला दिंडी प्रदक्षिणा करून आता हे सर्व आपले भक्तभाविक आता त्या विशिष्ट जागेकडे चालले आहेत की तिथे एक आनंद उत्सव साजरा केला जाईल.
आपल्याकडील महाराष्ट्रातील बहुतांश गावामध्ये हा आपला सप्ताह दरवर्षी पार पडत असतो. यावेळी गावातील सर्वच ग्रामस्थ, विविध संस्था हे सर्व नियोजन करत असतात. आजूबाजूच्या गावातील लोकांना देखील हे आमंत्रण दिलं जातं. तर असाच आपला हा अखंड फिरता सत्संग दौरा मौजे बगाडवाडी, मौजे तळेरान आणि मौजे तळमाची या सर्व पंचक्रोशीतील सर्व टाळकरी, माळकरी, भाविक, भजनी मंडळ एकत्र येऊन हा सत्संग दौरा साजरा केला जातो. जसा काळ बदलत गेला तसं आपल्या या सत्संग दौऱ्याचं रूप पण बदलत गेलं, कारण की याला मोठ्या प्रमाणानुसार आधुनिक टच पण मिळाला आहे. डेकोरेशन असलेला मोठा मंडप, साऊंड सिस्टीम, भव्य व्यासपीठ, गावागावात मोठे बॅनर, कार्यक्रम पत्रिका, सोशल मीडिया, टीव्हीच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण आज केलं जातं. तुम्ही पाहू शकता आज आहे लास्टचा दिवस दिंडीनगर प्रदक्षिणेचा आणि आज दौऱ्याच्या सांगता पण होणार आहे. तर सर्व भक्त भाविकांना येथे जेवणाचं ही मस्तपैकी वरण भात, शाकभाजी आणि बुंदी इतकं मोठा एवढं जेवण केलेलं आहे की सर्व भक्त भाविक तसंच पंचक्रोशीतील सर्व पाहुण्यांना निमंत्रित पण करण्यात आलं होतं. तुम्ही पाहू शकताय आता आपण जिथं वैशिष्ट्यपूर्ण एक जागा असणार आहे तेथे जेथे आनंद उत्सव साजरा करणार आहे तेथे आता आपण जात आहोत. आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आनंद उत्सव कसा साजरा केला जात असतो ते तुम्ही सर्व पाहशालच, कारण की एवढ्या मोठ्या उत्सवात जेवढा आपली यात्रा असते तेवढ्याच मोठ्या उत्सवात हा आनंद उत्सव साजरा केला जातो. आणि या अखंड फिरता सत्संग दौऱ्याची ही जी काल्याच्या कीर्तनाने दौऱ्याची सांगता होते हे पण एकदम असं खूप छान आणि खूप मोठं होत असतं. त्यामुळे तुम्ही सर्व व्हिडिओ पहा. आणि हा आहे आपला तळमाची गावचा वाघोबा देवस्थान. वाघोबा देवस्थानाच्या समोर आता येथे काय भजन वगैरे चाललेलं आहे वाघोबाच्या नावाने. आणि आता येथून आता सर्व या विशिष्ट जागेवरती आले आणि तुम्ही पाहू शकता आता कार्यक्रम सुरू झालेला आहे आनंद उत्सवाचा. हा कार्यक्रम तुम्ही पहा आणि आनंद घ्या.
जाऊ तू रडी.
इकडे इकडे ये.
खेळा पकडे.
कंजनं कंजनेत्रं सदयधवलासं विठ्ठलं चिन्तयामि. ओम नमो जी अध्याय वेद प्रदीपाध्याय जय जय संसविद्याय.
आज तळमाची येथे फिरता सत्संग दौरा आहे, त्याचा आज शेवटचा दिवस आणि हा शेवटचा दिवस काल्याच्या कीर्तनाने होतो. तुम्ही पाहू शकता आता काल्याचे कीर्तन झाले आणि आता हे शेवटचं आपली आरती. आणि आज काल्याचं कीर्तन सकाळी सकाळी चालू होऊन या कीर्तनात कृष्णाच्या विविध लीला सांगण्यात आल्या, गवळणी म्हटल्या गेल्या आणि शेवटी दह्याच्या प्रसादाचं मडकं फोडून काला साजरा करण्यात आला. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि आता थोड्याच वेळात आता इथे सर्व आरती वगैरे होऊन येथे जे आपले जे भक्त भाविक आलेले असतात, जे इथे रात्रंदिवस जागून कीर्तन वगैरे करत असतात, त्यांना त्यांचं श्रीफळ देऊन त्यांचा ग्रामस्थ तळमाची यांच्यातर्फे सत्कार करण्यात येईल. तुम्ही पाहू शकताय सर्व ग्रामस्थ, टाळकरी, माळकरी, सर्व पाहुणे मंडळ या पंचक्रोशीतील सर्व भक्त भाविक येथे जमलेले आहेत आणि येथे मस्तपैकी आनंद उत्सव साजरा करत आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या या अभंगामध्ये किंवा या प्रवचनामध्ये, या कीर्तनांमध्ये किती गोडी असते. त्यामुळे सर्वजण येथे थांबून या आपल्या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. आणि आता हे सर्व उरकून आता सर्वांना आरती वगैरे देऊन आता सर्वजण आपण येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे समस्त ग्रामस्थ तळमाचीवाडी यांनी. तर सर्व भक्त भाविकांना या पंचक्रोशीतील पाहुणी मंडळींना आता येथे आपल्या या भोजनाचा कार्यक्रम चालू आहे. तर या भोजनाचा कार्यक्रम म्हणजेच महाप्रसाद यावेळी येथे केला गेलेला आहे. आणि सर्व ज्यांनी योगदान केलं अशा मंडळींचं आणि सर्व आयोजकांचं आपल्या किरण साबळे ब्लॉग्सतर्फे सर्वांचे मनापासून आभार, आभार, आभार. धन्यवाद.